शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत. चर्चा करतोय राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर हे जोरदार जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीदृष्टीने जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसून येईल. मूळ मुद्दा असा आहे की सुधाकर घारेंनी काल मोठे पक्षप्रवेश केलेले, राम राणे असतील, वेगवेगळे कशेळी ग्रामीण भागातले अनेक नेत्यांना पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. आता मग दहिवलीमधले युवा सेनेचे पदाधिकारी होते, यांना ते घेतलेले दिसून येत आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे की आपण जर बघितलं तर सुधाकर घारे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. खोपोली किंवा कर्जत असेल, माथेरान असेल, या दृष्टीने निवडणुकीच्या दृष्टीने जर मोर्चेबांधणी करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की थेट आता मग युवा सेनेवर किंवा ठाकरे, जर आपण शिंदेच्या शिवसेनेवर महेंद्र थोरवेंना धक्का देण्याचा प्रयत्न सुधाकर घारे करताना दिसून येते. त्यामुळे पक्षामध्ये आपलं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतायत. पक्ष अधिकाधिक कसा प्रभावी होईल कर्जतच्या राजकारणामध्ये, अनेक या निवडणुकीनिमित्ताने अनेक चेहरे घेण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे महेंद्र थोरवेंना धक्का देण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू केलेला आहे. तिकडे पण शिंदेच्या शिवसेनेने पण धक्के देते. त्यामुळे एकमेकांना धक्के देण्याची स्पर्धा कर्जतच्या राजकारणात लागलेली आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.